तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही आपलं स्वागत करतो Marathi योजना या चॅनलवर. तर आपण जाणून घेणार आहोत तर घर बसल्या आधार कार्ड कसं अपडेट करायचं. आता आधार कार्डला लागणार नाही तुम्हाला ते शंभर रुपये, जे तुम्हाला ज बँकच्या बँकेमध्ये जाऊन आपलं आधार कार्ड किंवा आधार केंद्रावर जाऊन आपले आधार कार्ड अपडेट करायची गरज लागणार नाही. आता आपण आपलं आधार कार्ड घर बसल्या अपडेट करू शकतो. तर जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घर बसल्या आधार कार्ड कसं अपडेट करायचं. आता सध्याची खूप मोठी बातमी आहे की आधार कार्ड सध्या पंधरा तारखेपर्यंत लास्ट डेट आहे त्या योजनेची, म्हणजेच आपलं आधार कार्ड अपडेट करण्याची ती लास्ट डेट आहे. तर जाणून घ्या व्हिडिओमध्ये आपण कसं काय घर बसले आपलं आधार कार्ड अपडेट करू शकता. आधार कार्ड धारकांबद्दल सर्वात मोठी बातमी, हे ऐकलं नसेल तर लगेच करा, नाहीतर आपले आधार कार्ड होऊ शकते बंद. आधार कार्ड हे सध्याच्या घडीचं अतिशय महत्त्वाचं असं ओळखपत्र बनलेलं आहे. या आधार कार्डामुळे आपल्या विविध सरकारी योजनांचा लाभ मिळतो. तसेच बँक खाते खोलण्यासही आधार कार्डाची गरज लागते. आधार कार्ड हे अतिशय महत्त्वाचे कागदपत्रापैकी एक आहे. मुलांना शाळेत किंवा महाविद्यालयात प्रवेश करण्यापासून ते कोणत्याही बँक अकाउंट सुरू करण्यासाठी, विमानतळावर प्रवेश घेण्यासाठी, अगदी बँकेतून कर्ज काढण्यासाठी सगळ्या ठिकाणी आधार कार्ड खूप उपयोगी उपयोगी आहे. आधार कार्डाशिवाय आपलं कोणतंही शासकीय काम होणार नाही. त्यामुळे आधार कार्ड आपल्यासोबत असणं जरुरीच आहे. असं असताना आता आधार कार्डाशी संबंधित मग मोठी बातमी समोर येत आहे. सरकार पासष्ट हजार नागरिकांचा आधार कार्ड रद्द करण्याची शक्यता आहे का, याचं कारण जाणून घ्या. अर्थात रद्द होणं इतकं सोपं नाही. सरकार अपडेट करण्यासाठी नंतर फीज किंवा पैसे आकारू शकते. कारण यू आय डी आयने दहा वर्ष किंवा त्यापैकी जास्त जुन्या आधार कार्ड धारकांना आपली माहिती अपडेट करण्यासाठी मोफत ऑनलाईन सुविधा प्रदान केली आहे. या सुविधेचा आपण लाभ घ्या लवकर जाऊन. विशेष म्हणजे सरकारने आधार कार्ड माहिती अपडेट करण्यासाठी अनेक वेळा डेडलाईन दिली आहे, पण तरीसुद्धा हजारो नागरिकांनी आपला आधार कार्ड अपडेट केलेलं नाही. त्यामुळे मिळालेल्या माहितीनुसार भोपाळ शहरातील पासष्ट हजार नागरिकांचा आधार कार्ड रद्द होण्याची शक्यता आहे. पण रद्द होण्याची शक्यता कमी आहे, म्हणून तरीही आधार कार्ड अपडेट करणं जास्त आवश्यक आहे. त्यामुळे ज्या नागरिकांना अद्यापही आधे आपले आधार कार्ड अपडेट केलेले नाही त्यांनी माय आधार पोर्टलवर जाऊन आपली माहिती अपलोड करणे आवश्यक आहे. आधार कार्ड अपडेट करणं आवश्यक आहे. आधार कार्ड अपडेट हे सध्याच्या घडीला अतिशय महत्त्वपूर्ण असं ओळखपत्र बनलेलं आहे. या आधार कार्डामुळे आपल्या विविध सरकारी योजनांचा लाभ मिळते. तसेच बँक खाते खोलण्यातही या आधार कार्डाची गरज लागते. तर दहा वर्षामध्ये आपला फोटो राहत असेल, पत्ता यामध्ये आपण झालेला असू शकतो. त्यामुळे आपण आधार कार्ड अपडेट करणं आवश्यक आहे. आधार कार्डाद्वारे ज्या फसवणुकीच्या घटना होतात त्या रोखण्यासाठी देखील याची मदत होत आहे. तसेच यामुळे शासनाला देखील योग्य माहिती मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार यू आय डी आयने दहा वर्षाच्या अधिक आधार कार्ड अपडेट करणाऱ्या चौदा डिसेंबरपर्यंत मुदत दिली आहे. या डेडलाईननंतर सलग तीन वेळा वाढण्यात आलेली आहे. याआधीही चौदा मार्च, त्यानंतर चौदा जून, त्यानंतर चौदा सप्टेंबर अशी डेडलाईन सरकारकडून याआधी देण्यात आली होती. आता हीच डेडलाईन चौदा डिसेंबरपर्यंत आहे. ही डेडलाईन शेवटची मानली जात आहे. यानंतर कदाचित सरकारकडून कारवाई केली जाते, ते पाहणं महत्त्वाचं आहे. आधार कार्ड कसं अपडेट करावं? आधार कार्ड अपडेट करण्यासाठी सर्वात आधी माय आधार या पोर्टलवर जा, तिथे लॉग इन करा. केल्यानंतर आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाका. त्यानंतर तिथे विचारले आलेल्या उपयुक्त कागदपत्रे अपलोड करा. आपली ओळख आणि नव्या कागदपत्रांसाठी आवश्यक दस्तावेज आपण अपलोड करा. ही अपड अपडेशन सेवा मोफत आहे. या सेवेचा फायदा घेऊन लवकरात लवकर आपलं आधार कार्ड अपडेट करावं असं आवाहन करण्यात येत आहे. तर मी का सांगतो तुम्हाला कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत त्यासाठी. आधार कार्ड अपडेटसाठी आवश्यक कागदपत्रे: रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, रहिवासी दाखला, जॉब कार्ड किंवा श्रम कार्ड. पासपोर्ट नसेल तर आपलं पॅन कार्ड पण चालते. एवढंच, ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तरी चालते, सी एस जी कार्ड नसेल तरी चालते. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Marathi योजना या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी आणत जाऊ. धन्यवाद.